नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. गेल्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. आता कांदा बाजारामध्ये मोठी वाढ होणार, बांगलादेशला कांदा निर्यात होणार. बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव कडाडलेले आहे. भारताकडे बांगलादेशने मागणी केली आहे. कांद्याचे दर बांगलादेशमध्ये अडीचशे ते तीनशे रुपये आलेले आहे. अशा परिस्थितीत आता कांदा निर्यात होणार आणि भारतीय कांद्याला त्या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळणार. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं कांदा दर वीस ते तीस रुपयापर्यंत येऊन टेकलेला आहे. आता जर निर्यात व्यवस्थित झाली, बांगलादेशला जर चांगल्या क्वालिटीचा कांदा जर आपण पाठवला तर त्या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. कांद्याचा दर बांगलादेशमध्ये प्रचंड वाढलेला आहे. तीनशे दोनशे रुपयापर्यंत त्या ठिकाणी बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील कांदा जर त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणात गेला तर महाराष्ट्रामध्ये कांद्याचे बाजारभाव सुधारण्याची शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात आता कांद्याची तुटवडा निर्माण झालेला आहे. व्यापारी वर्गाने आता त्या ठिकाणी मधल्या काही काळामध्ये कांदा निर्यात थांबवली होती, आता परंतु आता मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात सुरुवात होणार आहे. बांगलादेशला जर भारतीय कांदा पोहोचला तर त्या ठिकाणचे बाजारभाव कमी होणार आहे आणि भारतीय मार्केटमधील कांद्याचे बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्रामध्ये सध्याचा दर जर बघितला, पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, लासलगाव मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, सरासरी वीस ते तीस रुपयाचा कांदा बाजारभाव सध्या मिळत आहे. परंतु जर आपण वाढ जर कन्सिडर केली तर आता हा वाढ जी होणार आहे पस्तीस चाळीस रुपयाकडे कांद्याचे दर घेऊन जाणार आहे. कारण का सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचे नुकसान झालेलं होतं. अतिवृष्टीनंतर आता भारत आणि बांगलादेश यांचे व्यापारी संबंध जर सुधारले, भारताने चांगल्या प्रतीचा कांदा जर तिकडे पाठवला, व्यापाराच्या धोरणामध्ये जर सुधारणा झाली आणि चांगल्या क्वालिटी माल जर त्या ठिकाणी गेला तर त्या ठिकाणी कमीत कमी सत्तर ते ऐंशी रुपयाचा बाजारभाव खर्चाचा आपण विचार जर केला तर त्या ठिकाणी इथल्या दरापेक्षा दुप्पट बाजारभाव मिळणे सहज शक्य आहे. कारण का त्या ठिकाणी सध्याचा दर दोनशे अडीचशे तीनशे रुपयापर्यंत सुद्धा काही ठिकाणी गेलेला आहे. मोठ्या प्रमाणात बांगलादेशमध्ये आता कांद्याला दर मिळू लागलेला आहे. आता कांदा भडकणार आहे, निर्यात सुरू झाली आहे आणि मागणी सुद्धा आता बांगलादेश असेल, चायना असेल, दुबई असेल या तीन देशांमध्ये आता मोठ्या प्रमाणात कांद्याची मागणी सुरू झाली आहे. आपण आयात निर्यातचं धोरण बघितलं तर सर्वात जास्त कांदा जवळजवळ दोनशे मेट्रिक टन कांदा दोन हजार चोवीस पंचवीसच्या सीझनमध्ये भारताने बांगलादेशला पाठवला होता. यामध्ये प्रमुख मार्ग जे होते हवाई मार्ग असेल, त्याचबरोबर पाण्याचे मार्ग असेल, त्याचबरोबर रेल्वे मार्ग असेल. आपण आयात निर्यात जर धोरण बघितली तर यात सर्वात महत्त्वाचा वाटा जो आहे बांगलादेशचा आहे. बांगलादेशमध्ये भारताचा जवळजवळ बघा आठ लाख मेट्रिक टन कांदा मागच्या वर्षी गेलेला आहे. मलेशिया असेल, श्रीलंका असेल, नेपाळ असेल या देशांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा जात असतो. परंतु जवळजवळ सत्तर टक्के कांदा हा आयात निर्यात धोरणानुसार महाराष्ट्राचा बांगलादेशला आपण निर्यात करत असतो. जर निर्यात त्या ठिकाणी चांगली झाली त्या ठिकाणचं बाजारभावाचं गणित मोठ्या प्रमाणात बदलणार आहे आणि भारतीय शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील प्रामुख्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा जाणार आहे. कारण स्थानिक मार्केटमध्ये सुद्धा आता कांदा थोडासा कमी झालेला आहे. आता आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती, यामुळे लाल कांद्याचं यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
त्यातल्या त्यात उन्हाळा कांद्याच्या चाळीसुद्धा आता शेतकऱ्यांच्या संपुष्टात आलेल्या आहे. काही शेतकऱ्यांच्या चाळी भिजलेल्या आहे, कांद्याचं नुकसान झालेलं आहे. राहिलेल्या कांद्याला आता किती बाजारभाव मिळणार? सोलापूर बाजार समितीमध्ये आजच्या मितीला एकतीसशे बत्तीसशे रुपयाचा बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर इतर मार्केटमध्ये सुद्धा कांदा मार्केट आता वाढायला सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्याने सर्व ठिकाणी आता कांदा बाजार वाढणार आहे आणि उच्चांकी बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये आपल्याला बत्तीसशेचा आकडा क्रॉस होऊन पस्तीसशे ते चार हजार पर्यंत कांदा बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण का खरीपाची लागवड यावर्षी कमी आहे, बांगलादेशमध्ये कांदा निर्यात होणार आहे आणि स्थानिक मार्केट जर आपण बघितलं तर स्थानिक मार्केटमध्ये सुद्धा कांद्याची आता चणचण जाणवायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राच्या बाहेरचे महत्त्वाचे कार कांदा अपडेट शहर आहे, यामध्ये गुजरात असेल, त्याचबरोबर मध्य प्रदेश असेल, त्याचबरोबर राजस्थान असेल, पंजाब असेल, इकडून सुद्धा कांद्याला चांगली मागणी मिळायला सुरुवात झाली. सरासरी दराचा विचार जर केला दोन हजार सत्तावीसशे ते तीन हजार पर्यंत काही ठिकाणी बाजारभावाची अपडेट गेलेली आहे. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. त्याचबरोबर तूर असेल, सोयाबीन असेल, टोमॅटो असेल, कापूस असेल यांची महत्त्वपूर्ण माहिती सुद्धा आपण चॅनलच्या माध्यमातून देत असतो. चॅनलला तुम्ही जर पहिल्यांदा बघत असाल चॅनल लाईक सबस्क्राईब शेअर करायला मात्र विसरू नका. कांदा मार्केट येत्या काही दिवसामध्ये शंभर टक्के भडकणार आहे. कांदा मोठ्या प्रमाणात आता तेजीत यायला सुरुवात झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राचे कांद्याची निर्यात जर चांगल्या प्रमाणात झाली, सरकारने चांगलं धोरण राबवलं तर नक्कीच कांदा पस्तीस ते चाळीस रुपयाच्या घरात सुद्धा जाऊ शकतो. आपल्याला कांद्याविषयीची लेटेस्ट अपडेट कशी वाटली कमेंट करून कळवा. आपलं याविषयीचं मत काय आणि आपल्या परिसरात किती कांदा लागवड झालेली आहे, किती नुकसान झालेलं आहे याची अपडेटेड रेट कांद्याचा काय आहे बघण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. सोयाबीन मार्केटने मोठ्या प्रमाणात उसळी घेतली आहे. त्या खालोखाल तूर मार्केटमध्ये सुद्धा आता उसळी आलेली आहे. कापूस मार्केटमध्ये सुद्धा आता बाजारभाव तेजीत येणार आहे. महाराष्ट्रात कांद्याचे बाजारभाव सुद्धा येत्या काही दिवसामध्ये सुधारण्याची शक्यता आहे. बाजाराचं व्यवस्थित विश्लेषण, त्याचबरोबर रोजच्या रोज कांद्याचे अपडेट, महत्त्वाचे मार्केट रेट, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट, लासलगाव कांदा मार्केट, अहिल्यानगर कांदा मार्केट, पारनेर कांदा मार्केट, जुन्नर नारायणगाव कांदा मार्केट, सर्व कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून कळवा की आपण कोणत्या ठिकाणाहून आपला व्हिडिओ बघत आहात आणि आपल्या परिसरातील सध्याचा कांद्याचा दर किती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.